अगदी मे महिन्यापासूनच, म्हणजे जुनी लोक सांगतात की 100 वर्षामध्ये 25 मे पासून असा पाऊस पडलेला आम्ही कधी बघितला नाही. मी आता महाराष्ट्रामध्ये फिरतो, मला काही ठिकाणी वर्षाला 14 इंच पाऊस पडणाऱ्या भागात एका दिवसात 13 इंच पाऊस पडला. अक्षरशः एवढं नुकसान झालं. परंतु पुन्हा त्या माणसांना त्यांची घरं उभी करण्याचं काम, त्यांची शेती पुन्हा कशी त्यांना पूर्ववत पदावर आणता येईल अशा प्रकारचं काम आम्ही करतोय. आणि अजून पावसाळा पुढील काही महिने सुरू राहणार आहे. त्यामुळं माझी एक विनंती आहे, जसे ही दुर्घटना घडली तसं सर्व नागरिकांना मला सांगायचं आहे की रविवारी कुंडमळ्यामध्ये जी दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये 4 निष्पाप लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला, काही आपल्याही पिंपरी चिंचवड परिसरातले होते. मी त्यांना म्हणालो की तुम्ही कसं काय तिथं गेला? ते म्हणले आम्ही दादा अलीकडे रीळ निघतात बघा, रीळ, ते रीळ बघितले आणि आम्हाला कळलं की इथपासून ते अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. आणि मग तिथं जावं आणि सुट्टीचा दिवस होता, पण तिथं प्रत्यक्ष बघितल्यानंतर अतिशय तो पूल पडला, बोजा जास्त होता, मोटरसायकलचं जाण्याची जागा नव्हती, तरी 5-5 6-6 मोटरसायकल तिथं नेल्या. तिथं गर्दी पण नेहमी जास्त असायची, पाणी तिथं वाहत होतं आणि कारण नसताना ज्याला म्हणतात ना होत्याचं नव्हतं झालं, तशा पद्धतीनं हे तिथं घडलं. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की धबधबे असतील, धरणचा परिसर असेल, नद्यांचा परिसर असेल, ओढ्या नाल्यांचा परिसर असेल किंवा डोंगर दऱ्यात फिरण्याच्या करता काही जणांना पावसात भिजण्याचा एक आनंद घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो, जीवनाचा आनंद लुटण्याचा प्रयत्न असतो. जरूर जीवनाचा आनंद लुटा, पण स्वतःचा जीव सांभाळून, अशी मी शासनाच्या वतीनं पालकमंत्री या नात्याने देखील विनंती करतो. आणि रविवारी कुंडमळा ह्या परिसरामध्ये ज्या 4 निष्पाप माझ्या नागरिकांचा मृत्यू झाला आणि त्याच्या आधी त्या विमान अपघातामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला, त्या सर्व मान्यवरांचा 274 लोकांना सगळे मिळून, म्हणजे हॉस्टेलचे वगैरे मुलं आणि बाकीचे नागरिक धरून, तर त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वरचरणी प्रार्थना करतो की हा मोठा दुःखाचा डोंगर सहन करण्याची ताकद त्या कुटुंबियातल्या बाकीच्या सहकाऱ्यांना देवो, मृतांना चिरशांती मिळो अशा प्रकार, त्यांच्या आत्म्यांना चिरशांती मिळो अशा प्रकारची प्रार्थना देखील मी सुरुवातीलाच करतो. मगाशी बरंच काही योगेश, विलास आणि अजित सांगत होता. विलास म्हणलाच बोलता बोलता, एक गाव भोसरी, 10 गावं दुसरी, 10 गावं नाही 12 गावं दुसरी.
काय संजय, तूही बारामतीहून आला, 12 गावं दुसरी, तू 2 गावं विसरली, मोहिनीला दिली का काय 2 गावं? ते अशा पद्धतीनं बोललं जातं. परंतु मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, खूप वेगवेगळ्या समस्या आहेत, त्याचा ओहापोह आपण काम केलेलं आहे, आपण कामाची माणसं आहोत, आपल्याला अजून काम करायचं आहे. युतीचं शासन 5 वर्षाच्या करता निवडून आलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ह्या प्रकारे तिघांची युती आहे. मागं देखील आपली 15 वर्ष काँग्रेस आणि आपली युती होती, त्याही वेळेस आपण आपली आपली कामं करत होतो, आपला आपला पक्ष वाढवत होतो, आपली आपली संघटना मजबूत करत होतो, आपले कार्यकर्ते लोकांच्या अडीअडचणीमध्ये त्यांना मदत करण्याच्या करता धावून जात होते. त्याच्यातनं संघटना बळकट होत असते. कुठं अन्याय झाल्यानंतर तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतो, त्या अन्याय दूर करण्याच्या करता धावून जातो. अशा पद्धतीचं चित्र आपल्याला कामातनं त्या ठिकाणी निर्माण करायचं असतं. नवीन पिढी पुढं आलेली आहे, त्यांना देखील वाटतं की आम्हाला उद्याच्या काळामध्ये संधी मिळाली पाहिजे. 2022ला फेब्रुवारीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार होत्या, आता 2025 आलेलं आहे आणि महिना जून आलेला आहे. आता सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे की तुम्हाला आता लवकर निवडणुका घ्याव्या लागतील. 4-5 महिने पावसाचे आहेत, परंतु पावसाचे महिने संपल्यानंतर निवडणुका लागतील. ओबीसींना प्रतिनिधित्व मिळालेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही पण त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये होतो. आम्ही तिथं ही भूमिका घेतली की बाबा शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे गरीब लोक आहेत, हे वंचित लोक आहेत, ह्या अजूनही मागासलेलापणा तिथं आहे, त्यांना पुढं आणण्याचं, इतरांच्या बरोबरीनं आणण्याचं काम केलं पाहिजे. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं करत असताना आपल्याला ते तर काम करायचंच, त्यांना तर प्रतिनिधित्व द्यायचंच, महिलांना द्यायचंय, पुरुषांना द्यायचंय, त्याचबरोबर ह्यांना प्रतिनिधित्व मिळत असताना ओबीसींना पण मिळालं पाहिजे. हाही घटक फार मोठा आहे आणि त्याच्यातून त्यांना मिळण्याच्या करता एवढा काळ ह्या सगळ्या गोष्टीच्या करता गेला. काही जण म्हणतात की हे सत्तेवर होते, यांनाच निवडणुका घ्यायच्या नव्हत्या, असं अजिबात नाही. उलट आम्हाला त्याचा फटका लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं बसला. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काय होतं, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये तुम्ही महानगरपालिकेमध्ये असाल, कुणी नगरपालिकेचं प्रतिनिधित्व कराल, कुणी नगरपंचायतीचं कराल, कुणी जिल्हा परिषद तालुका पंचायतीचं कराल, सगळ्याच गोष्टी खासदाराच्या पर्यंत येत नाही. खाली आमदार किंवा त्याच्या खाली नगरसेवक, नगरसेविका, ते पदाधिकारी, झेडपी सदस्य, पंचायत समिती सदस्य, हे पदाधिकारी यांच्याकडे जात होते. परंतु 3 वर्ष आणि काही महिने ह्या सगळ्यांना संधी न मिळाल्यामुळं इतका गॅप पडला. बरं, मधी निवडणुका लागतील म्हणून जे तयारी करत होते त्यांनी वारेमाप खर्च करून कुणाला देवदर्शनाला घेऊन जा, कुणाला कुठे घेऊन जा, वेगवेगळे कार्यक्रम मोठे मोठे केले. त्यांना असं वाटलं की आता लागतील निवडणुका, त्या लागतील. काही काही खर्च एवढे झाले की न सांगितलेलं बरं. परंतु ह्या निवडणुका पुढं जायला लागल्या तसं तसं खर्च करणारे थकायला लागले आणि त्याच्यामुळं ह्यांनाही कळलं ना आता किती दिवस खर्च करायचा. ह्यांनी तर सगळी सुरुवात केलेली होती, पण नंतर त्यांना वाटायला लागलं की नाही होणार, कधी होत आहेत कोणाला माहिती, ज्यावेळेस लागतील त्यावेळेस बघू. असंही काहींच्या बाबतीमध्ये घडलं. कुणाच्या बाबतीत घडलं त्यांनी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, त्यांना चांगलं माहिती आहे. पण हरकत नाही, शेवटी त्याच्यातनंच कार्यकर्ता निर्माण होतो, त्याच्यातनंच नवीन कार्यकर्ता आपल्याला शोधता येतो. आणि त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ह्या सगळ्या मान्यवरांच्यामुळं निश्चितपणे वाढलेली आहे. त्याच्यातून जे पहिल्यापासून राष्ट्रवादीबरोबर आहेत, ज्याला आपण निष्ठावान म्हणतो, निष्ठावान, ते म्हणतात की आमचं काय, आता ह्यांना घेतल्यानंतर, अहो पण तुम्ही निष्ठावान असल्यानंतर तुमचं का, तुम्हाला तुमच्यावर निष्ठा आमची आहेच, आमची तुमच्यावर आहे, तुमची आमच्यावर आहे, तुम्ही असं काही समजू नका. नव्या जुन्यांचा वाद होणार नाही. आपण उद्याच्याला मी तुम्हाला सांगतो, अजून ठरलेलं नसलं तरी 4चा प्रभाग होण्याची शक्यता दाट आहे. त्या पद्धतीनंच तुम्हाला आजपासून कामाला सुरुवात करावी लागेल. आरक्षण कशी निघतील, काय निघतील ते आत्ता सांगत नाही, ते निघताना तुम्हाला कळेल. पण तुम्ही तिथं त्या त्या प्रभागामध्ये आपला आपला संपर्क वाढवण्याचं काम करा. 4चा प्रभाग निघाला तरी 2 पुरुष 2 स्त्रिया, आरक्षण जसं निघेल तसं निघेल. मुंबईचं आरक्षण बहुतेक एक वरच होणार आहे, कारण तो मतदारसंघ फार मोठा असतो. मुंबई महानगरपालिकेला वॉर्ड एवढा मोठा असतो की आमच्या गोव्याला तेवढा विधानसभेची मतदारांची संख्या नसती, एवढी मोठी संख्या आपल्या मुंबईमध्ये असते. ह्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार आपल्याला करून पुढं जायचं आहे. आणि हे पुढं जात असताना आज वेगवेगळ्या पद्धतीनं काय कारणं झाली, कशी कारणं झाली ह्याचा बराचसा ओहापोह इथं झाला. किंवा ह्या माझ्या तिन्ही सहकाऱ्यांनी सांगताना सांगितलं की आम्हालाही वाटायचं की रस्ते फार रुंद करू नये, फार कुणाचं काही अतिक्रमण काढू नये, पण मी नेहमी उद्याची 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्यावर 90-91ला माझा संबंध इथं आला. आज ह्या गोष्टीला 35 वर्ष झाली. काळ वेळ कुणाकरता थांबला का? 35 वर्ष शमीनताई कशाला म्हणतात? 15 वर्षांनी 50 वर्ष होणार आहे. आणि त्याच्यामुळं त्या काळामध्ये हे निर्णय घेतले नसते तर आपला जुने पुणे मुंबई रस्त्याची काय अवस्था झाली असती?
काय ट्रॅफिकची अवस्था झाली असती. आज आपण मेट्रो करतोय, सातत्याने ती मेट्रोचं जाळं सर्व माझ्या पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये आपल्याला निर्माण करायचं आहे, त्याला आम्ही मान्यता देतोय. आपले वेगवेगळ्या पद्धतीनं आपला सोलापूर रोड असेल, आपला अहिल्यानगर रोड असेल, ह्या रोडवर ट्रॅफिक कमी होण्याच्या दृष्टिकोनातनं आपण तिथं मोठ्या प्रमाणावर फ्लायओव्हरमध्ये मंजूर केलेले तुम्ही पाहिलं असेल. आपण भोसरीवरून तिकडं चाकणला राजगुरुनगरला जाताना काय त्या भागामध्ये ट्रॅफिक असतं ह्याचा अनुभव छोटे मोठे व्यावसायिक घेत आहेत, छोटे मोठे कारखानदार घेत आहेत, माझे त्या भागातले अधिकारी कर्मचारी कामगार घेत आहेत. आणि हे करत असताना थोडंसं विजन ठेवून हे काम करावं लागतं आणि त्याच्यातून आपण हे सगळे रस्ते, डबल फ्लायओव्हर वगैरे ह्याचा सगळा उल्लेख झाला. मगाशी अजितनं बोलत असताना त्या संदर्भामध्ये ह्याचाही गोष्टीचा उल्लेख केला की पाठीमागं आपल्या सगळ्यांना पवनेचं पाणी मिळत होतं.